ओ my cats, हे काय झालं? तर मित्रांनो, सांगतो तुम्हाला हे काय झालं. तर घरी बनवली होती मच्छी. मच्छीची रेसिपी जी आहे मच्छी फ्रायची, ती तुम्ही असंच पाहिजे चॅनलवर बघू शकता. मच्छी खाऊन झाल्यावर तुमच्या भावाला लागतो पान खायला. आणि तुम मच्छी कधी महिन्यातून एकदाच बनते आपल्या घरी. आणि पान खायला जाता जाता मी बोललो, अरे बापरे, हे काय एवढा मोठा धूर कशाने आलाय? हा धूर एकदम कडकमध्ये दिसला मला. मला मारायचं होतं तिथून राईट, पण नाही, मी बोललो पहिलं तिथे जाऊन बघू, जर असं काय वाटलंच एमर्जन्सी तर आपण फायर ब्रिगेडला कॉल करू शकतो. तर थोडंसं सुजल बसला होता मागे, तर थोडंसं पुढे गेलो आणि पुढे गेल्यावर कळलं की कोणीतरी तिथे कचरा वगैरे असं काहीतरी जाळला असेल म्हणून ही आग लावलेली आहे तिकडे. आणि थोडासा घाबरला होता तुमचा भाऊ आणि घाबरता घाबरता डायरेक्ट थेट पोचला तुमचा भाऊ पानाच्या दुकानामध्ये. पानवाल्याला नमस्कार केला, पानवाल्याने प्रणामजी केला, त्याला हात वगैरे मिळवला आणि त्याला बोललो दोन कायदेशीर कडकमध्ये भडक पान दे, गोड पान. तर भाऊनी पण एकदम कडकमध्ये भडक पान वगैरे धुतलं कडकमध्ये, आट एकदम चुना बिना लावला. आणि चुना पानाला लावता लावता मला पण खरंच चुना लागलाय कायदेशीर, हे तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये नक्की कळेल. तर भाऊनी मस्त कत्ता बित्ता, भाऊला बोललोय भाई पान काय जय्या मार, तर एकदम लाल लाल झाला पाहिजे पान एकदम कायदेशीर पद्धतीने. तर भाऊनी पण एकदम मस्त चुना बिना कत्तक बित्तक मारून एकदम गोड पान बनवलेलं आहे कडकमध्ये. त्याच्यामध्ये वेगवेगळे डब्बे काढून एकदम काय ना काय माल मसाला एकदम बनवलेला आहे. आणि भाऊनी रेडी केलेला आहे कडकमध्ये कायदेशीर एकदम पान. आणि भाऊने एकदम कायदेशीर एकदम पॅटर्न मारून मी पण भाऊचा पानाचा आशीर्वाद घेऊन एकदम कडकमध्ये पान खायला गेलो. पण नाही, मी बोललो की अर्धा पान मी खाणार आणि अर्धा पान सुजल खाणार, जो की माझा भाचा आहे. सुजलनी पण पानाचा स्वाद घेतला आणि मी बोललो घरी, आणि तुमच्या भावाने पानाचा एकदम पॅटर्न थोडासा मुद्दामून मारलेला आहे. आणि मी बोललो की घरी पण आपल्याला पान बनवायचं आहे कडकमध्ये, म्हणजे घरा घरी पण पान पाहिजे आपलं. तर त्याला बोललो भाई एक पार्सल दे. भाऊनी तिकडे पान जेवढा खाताना सजवला नसेल तेवढा पार्सलमध्ये सजवलेला आहे. मला वाटतं पूर्ण खर्च या सजव सजवण्यावरच गेलेला आहे कडकमध्ये एकदम. भाऊनी पण पान एकदम पॅटर्नमध्ये दिलं आहे. हो, आता तुम्हाला सांगतो, मी आलो होतो साधा पान खायला, जो की मिळतो दहा किंवा आठ रुपयाला, पण इथे कायदेशीर मला पानाला चुना लावून कडकमध्ये पान दिलेलं आहे चाळीस रुपयामध्ये. तर चला भाऊला हात मिळवून बाय.